समान काम या धोरणाला सुरुंग लावला गेला. त्यावेळेस थोडी शिक्षकाची मानसिकता खचली. एकीकडे वीस हजार पगार घेणारा शिक्षक आणि दुसरीकडे तीन हजार पगार घेणारा शिक्षक, काम कोण चांगलं करावं? एवढ्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये प्रामाणिकपणे सांगतो, सलग एक महिनाही शिकवलेलं नाही. सगळे पोर्टल बंद करावेत, एकच सेंट्रलाइज पद्धतीनं पोर्टल चालू राहावं.
तुमच्याकडे एखादा मेकॅनिकल इंजिनियर आला इंटरव्ह्यू द्यायला आणि त्याला जर एक मीटर मध्ये फूट किती आहे सांगा विचारलं तर त्याला उत्तर येत नाही आणि तो मेकॅनिकल इंजिनियर डिग्री घेतलेला असतो. आज आमच्याकडे एखादा बीकॉम झालेला, एमकॉम झालेला मुलगा आला आणि त्याला आरटीजीएसचा लॉंग फॉर्म विचारला तर सांगता येत नाही. मग इंजिनियर झालेला मुल मुलगा जर बँकेत काम करतोय, मग आपली नेमकी शिक्षण संस्था, शिक्षण व्यवस्था आपल्याला नेमकी कुठून सुधारावं लागेल आणि आपल्याला ह्या सगळ्या बेसिक गोष्टीवरती व्यवहारिक शिक्षण ज्ञान कसं आपल्याला आणता येईल ह्याच्यावरती आपण काम करावं. मी.
आपण इथे बसलेलो, या सभागृहात आलेले आणि यशस्वी झालेले बहुतेक सगळे लोक जे आहेत, एकतर ते जिल्हा परिषदा, नगरपालिका किंवा महानगरपालिकामध्येच शिकलेले आहेत आणि त्या ठिकाणी शिक्षणाची गुणवत्ता होती, कॉपी वगैरे काही नव्हतं. परंतु एक संस्था, संस्थेचे चालक, शिक्षक, मुख्याध्यापक सार्वजनिकरित्या त्या शाळेमध्ये कॉपी कॉपी पुरवण्याचं काम करतात आणि आपल्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थी कॉपी करून पास करण्याकडे त्यांचा कल आहे. शिक्षण व्यवस्थेचं इतकं अवमूल्यन यापूर्वी कधी झालेलं नव्हतं आणि टप्पा अनुदान थांबलेलं आहे, ते ताबडतोब रिलीज करण्यात यावं. शिक्षण मंत्री महोदय, आपण प्रयत्न करावे.
अतिशय महत्वाच्या विषयावर या ठिकाणी चर्चा सुरू आहे.
दोन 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 मिनिटं.
त्यामध्ये मुळातच मी एकोणीसशे सत्त्याण्णव ते पंचवीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे निवडणुकीचा फॉर्म भरायच्या अगोदर दोन दिवस पर्यंत शिक्षक या पदावर काम करत होतो.
उत्तर घ्यायचंय, उत्तर घ्यायचं.
आदरणीय प्रशांत बंब साहेब आमचे सहकारी आमदार आणि मी प्रवीण, दोघांची रास सारखी आहे. शिक्षण क्षेत्राविषयीची तडप तेवढीच आहे. या ठिकाणी त्यांनी शिक्षकांच्या बद्दल, त्यांनी घेतलेल्या एच आर एच्या बद्दल, संस्था चालकांच्या बद्दल, तिथं होत असलेल्या गैरव्यवहाराबद्दल, परीक्षेतल्या खोटेपणाबद्दल जे काही बोललं ते कदाचित सत्य असेल, नव्हे सत्य आहे. तर आपली एक प्रशासन म्हणून जबाबदारी आहे की या गोष्टीला आळा घातलेला पाहिजे, घातला गेला पाहिजे. शासनाची फसवणूक होत असेल तर त्या ठिकाणी आपण त्याच्यासाठी पुढाकार घेऊन ती फसवणूक होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
प्राथमिक शिक्षण हे आपल्या प्रगतीचा कणा आहे. राईट टू एज्युकेशन दोन हजार नऊ यानुसार सहा ते चौदा वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालंच पाहिजे हा कायदा सांगतो. आज परिस्थिती आमच्या रोहित साहेबांनी असरचा अहवाल वाचून दाखवला, तिथं चाळीस टक्के विद्यार्थ्यांना गणित येत नसतील, साठ टक्के विद्यार्थ्यांना वाचन येत नसेल. खरं तर मला शिक्षक म्हणून ती दुर्दैवाची बाब वाटते. माझं म्हणणं असं आहे, या सगळ्याकरता आदरणीय दादा भुसे साहेब या ठिकाणी शिक्षण मंत्री आहेत. एक अभ्यासू कृषी मंत्री म्हणून मागं त्यांनी काम केलेलं आहे. आजही आत्ता कार्यकालाची शिक्षण मंत्री म्हणून सुरुवात आहे. जे शिक्षण तज्ज्ञ आहेत, जे शिक्षण प्रेमी आमदार आहेत किंवा या भारत देशामध्ये शिक्षणाविषयी अनेक प्रयोग केलेले लोक आहेत, त्यांना एकत्रित घ्यावं आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्यानं चांगल्या सुधारणा होतील याकडे लक्ष द्यावं. साहेब, आपण ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, शिक्षक या ठिकाणी खाजगी धंदे करतात, व्यवसाय करतात, बरोबर आहे, त्याला पायबंद घालण्याचं काम कोणी करायचं आहे? प्रशासनानं करायचं आहे. ती जबाबदारी प्रशासनानं घ्यावी. त्याचसोबत शिक्षण म्हणजे एक प्रयोगशाळा झालेली आहे साहेब. या प्रयोगशाळेची सुरुवात शिक्षण सेवक योजना जेव्हा आणली आणि समान वेतन समान काम या धोरणाला सुरुंग लावला गेला, त्यावेळेस थोडी शिक्षकाची मानसिकता खचली. एकीकडे वीस हजार पगार घेणारा शिक्षक आणि दुसरीकडे तीन हजार पगार घेणारा शिक्षक, काम कोण चांगलं करावं? तिथं ती ती तफावत तिथून सुरू झाली आणि अनेक प्रयोगाच्या माध्यमातून या शिक्षण क्षेत्रामध्ये गोरगरिबांचा विद्यार्थी बाजूला कसं जाईल याची एक यंत्रणा समांतर पद्धतीनं उभा उभी झालेली आपल्याला दिसते. साहेब, दोनच मिनिट. जिल्हा परिषदेच्या शाळा आपण कौतुक केलात साहेब. अनेक शिक्षक तिथं गुणवत्ताधारक शिक्षक आहेत, त्या शिक्षकांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कसबे तडवळा नावाची शाळा आहे साहेब, तीनशे पासष्ट दिवस चालते. दोन वर्ष अगोदर पहिलीचे प्रवेश निश्चित केले जातात. मुरुड जवळ लातूर जिल्ह्यामध्ये पारुनगरची शाळा आहे, तीही शाळा आबा आबा दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट तीही शाळा तीनशे पासष्ट दिवस चालते.
सन्माननीय सदस्य रोहित पाटील. दोन दोन मिनिटं बोला, दोन दोन मिनिटं. पाटील.
माझी विनंती आहे, या सगळ्या प्रयोगामध्ये साहेब मी जून पासून ते राजीनामा देईपर्यंत तेवढ्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये प्रामाणिकपणे सांगतो, सलग एक महिनाही शिकवलेलं नाही. सगळे पोर्टल बंद करावेत, एकच सेंट्रलाइज पद्धतीनं पोर्टल चालू राहावं, जे राज्यालाही चालेल केंद्रालाही चालेल. ऑनलाईन ऑफलाईन जे अनेक ॲप सीओ ईओ कलेक्टर यांच्या मार्फत घेतले जातात ते बंद केले जावेत, ही विनंती या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
आपत्कालीन आणि आता जसं मांडलं की तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्याला पन्नास टक्के दुसरीचं पुस्तक वाचायला येत नाही, सहावी, मी हे सगळं झालंय, मी अधिकीचा वेळ घेत नाही. मी फक्त साहेब एवढंच सांगायचं की चौदा ते सोळा वयोगटातल्या पंधरा पॉईंट एक टक्के मुलाकडे त्या ठिकाणी व सतरा ते अठरा वर्षाच्या वयोगटातल्या बेचाळीस पॉईंट सहा टक्के मुलांकडे आज स्वतःचा स्मार्टफोन अँड्रॉइड वापरतायत. आणि ज्याच्याकडे स्वतःचा फोन नाही पण त्याला वापरून त्यातली सगळी माहिती आहे अशी चौदा ते सोळा वयोगटातल्या नव्वद पॉईंट चार टक्के आणि सतरा ते अठरा वयातल्या पंच्याण्णव पॉईंट सहा टक्के मुलांकडे अँड्रॉइड फोन वापरता येतोय. ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, मग एका बाजूला आपण शिक्षण शिक्षकावरती इन्फ्रास्ट्रक्चरवर बोलत असताना ह्या गोष्टीवरती देखील आता मंत्री महोदय आपल्याला नव्यानं विचार करावा लागणार आहे. ए आयच्या जमान्यामध्ये आज आपण कुठं आहेत आणि आज आपल्याला जर मंत्री महोदयांनी चांगला त्या ठिकाणी निर्णय घेतायत की त्या ठिकाणी सीबीएसई पॅटर्न आणतोय आपण, नक्की सीबीएसई पॅटर्न आला पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे मंत्री महोदय की आज आमच्याकडे माझ्याकडे साखर कारखान्याचा मी चेअरमन आहे, आमच्याकडे एखादा मेकॅनिकल इंजिनियर आला इंटरव्ह्यू द्यायला आणि त्याला जर एक मीटर मध्ये फूट किती आहे सांगा विचारलं तर त्याला उत्तर येत नाही आणि तो मेकॅनिकल इंजिनियर डिग्री घेतलेला असतो. आज आमच्याकडे एखादा बीकॉम झालेला एमकॉम झालेला मुलगा आला आणि त्याला आरटीजीएस चा लॉंग फॉर्म विचारला तर सांगता येत नाही. मग व्यावहारिक शिक्षण आणि आपल्याला शाळेत शिकवलेलं शिक्षण ह्याचा ताळमेळ बसत नाही. तर आपल्याला आता व्यावहारिक शिक्षण ज्याची गरज आहे, जे समाजात आहे, ज्याच्यामुळं नोकरी लागती. एका बाजूला साहेब आमच्याकडे आज ग्रॅज्युएट झाले <coughs> ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत आणि आज त्याला शेतात पण काम करू वाटत नाही. एमपीएससी ला चार चार लाख मुलं बसतात, तीनशे येतात आणि त्याला शेतात काम करू वाटत नाही. शिक्षण झाले, नोकरी मिळत नाही. परवा साहेब मी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब होते कार्यक्रमाला एमएससी बँकेत, त्या तिथं प्रशासक विद्याधर अनास्कर साहेबांनी सांगितलं की क्लर्कच्या पदाला चाळीस इंजिनियर त्या ठिकाणी आमच्याकडे सिलेक्ट झाले आणि इंजिनियरला क्लर्क कसं म्हणायचं म्हणून एक नाव वेगळं दिलं. आणि मग इंजिनियर झालेला मुल मुलगा जर बँकेत काम करतोय, मग आपली नेमकी शिक्षण संस्था, शिक्षण व्यवस्था आपल्याला नेमकी कुठून सुधारावं लागेल आणि आपल्याला ह्या सगळ्या बेसिक गोष्टीवरती व्यावहारिक शिक्षण ज्ञान कसं आपल्याला आणता येईल ह्याच्यावरती आपण काम करावं. मी अधिकीचा वेळ न घेता मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.